चला जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या फक्त दहा मिनिटात. या चॅनेलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आजच करा. अयोध्येतील राम मंदिर आज खऱ्या अर्थाने पूर्ण झाले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी व सरसंघचालक मोहन भागवत यांच्या हस्ते राम मंदिर येथे धर्मध्वजाची स्थापना करण्यात आली आहे. लाडकी बहीण योजना, शेतीला मोफत वीज, पीक विमा तसेच शेतकऱ्यांसाठी घेतलेले निर्णय सरकार कधीच बंद करणार नाही. आम्ही निवडणुका जिंकण्यापुरते आश्वासन देणारे लोक नाही, तर आम्ही लोकांसोबत राहून त्यांच्या जीवनात परिवर्तन घडवणारे आहोत, असे विधान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कोपरगाव येथील प्रचारसभेत बोलताना केले आहे. राज्य सरकारच्या आक्रमक कारवायांमुळे माओवाद्यांनी आता नरमाईची भूमिका घेतली आहे. भाकप पक्षाच्या महाराष्ट्र, मध्य प्रदेश, छत्तीसगड स्पेशल झोनल कमिटीने पंधरा फेब्रुवारी पर्यंतची मुदत मागितली असून तिन्ही राज्यांच्या मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून आत्मसमर्पणाची तयारी असल्याचा दावा केला आहे. महाराष्ट्र, मध्य प्रदेश, छत्तीसगड स्पेशल झोनल कमिटीचा प्रवक्ता अनंत याच्या नावाने जारी केलेल्या बावीस नोव्हेंबरच्या पत्रकात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, छत्तीसगडचे मुख्यमंत्री विष्णुदेव साय, मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री मोहन यादव यांचा नामोल्लेख करून शस्त्र त्यागण्याचा प्रस्ताव ठेवला आहे. राज्यात सर्वत्र वाढलेला मानव वन्यजीव संघर्ष कमी करण्याच्या दृष्टीने प्रयत्न सुरू आहेत. याच प्रयत्नांचा एक भाग म्हणून राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात प्राणी संग्रहालय स्थापन करण्याचा विचार असून वन खात्याच्या जमिनीवरच हे प्राणी संग्रहालय उभारले जाईल, असे वनमंत्री गणेश नाईक यांनी म्हटले आहे. देशातील तिसरे मोठे I T park सोलापुरात होणार असून हा एक ड्रीम प्रोजेक्ट आहे. दक्षिण सोलापुरातील होटगी गावानजीक पन्नास एकरावर हे I T park उभारण्यात येणार असून येत्या अठरा महिन्यांमध्ये हे I T park उभा करण्याचा प्रशासनाचा संकल्प आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोलापुरात I T park करणार असल्याची घोषणा केली होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चिखलदरामध्ये लवकरच चांगली मिलिटरी स्कूल तयार करण्यात येईल अशी घोषणा केली आहे. प्रचार सभेदरम्यान त्यांनी ही घोषणा केली आहे. सोबतच चिखलदरामध्ये सुंदर हिल स्टेशन तयार करण्यात येईल असं देखील त्यांनी म्हटलंय. राज्यात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या प्रचाराला वेग आला असून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे राज्याच्या विविध भागात प्रचार सभा घेत आहेत. याच दरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी मुंबई महापालिकेतील युतीबाबत महत्त्वाची माहिती दिली आहे. मुंबई महापालिकेत आम्ही महायुती म्हणून एकत्र लढणार आहोत. मुंबईत महायुतीची सत्ता येईल आणि महायुतीचाच महापौर होईल असं विधान त्यांनी केलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांमधील ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून सर्वोच्च न्यायालयात सुनावणी सुरू असून ओबीसी आरक्षण प्रश्नी आज पुन्हा एकदा या याचिकांवर सुनावणी पार पडली. आता पुढील सुनावणी शुक्रवारी दुपारी दोन वाजता होणार आहे. त्यामुळे आता निवडणूक प्रक्रिया सध्या तरी जैसे थे तशी सुरू राहणार आहे. परळी येथील प्रचार सभेत भाषण करताना धनंजय मुंडे यांना वाल्मिक कराड यांची प्रकर्षाने आठवण झाली. त्यामुळे आता नव्या वादाला तोंड फुटलं असून यावर अनेक नेते प्रतिक्रिया देताना दिसत आहेत. याच दरम्यान खासदार सुप्रिया सुळे यांनी देखील प्रतिक्रिया दिली असून अशा लोकांबद्दल राज्यातील कोणत्याही नेत्याला आठवण येत असेल तर त्याचा जाहीर निषेधच केला पाहिजे. अशा प्रवृत्तीला कोणत्याही पक्षातून मदत करण्याची भूमिका होत असेल तर त्या पक्षातून त्यांना काढून टाकले पाहिजे अशी मागणी त्यांनी केली आहे.
भाजपचे मंत्री चंद्रकांत पाटील यांनी गडहिंग्लजमधील प्रचारसभेत बोलताना राज्याच्या तिजोरीच्या चावा कुणाकडेही असू द्या, तिजोरीचा मालक आपल्याकडे आहे असं वक्तव्य केलं आहे. राज्याच्या तिजोरीच्या चाव्या आपल्याकडे आहेत, कुणाला निधी द्यायचा आणि कुणाला नाही हे आपल्या हाती असल्याचं वक्तव्य नुकतंच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलं होतं. त्यावरून आता चंद्रकांत पाटील यांनी टोला लगावल्याचं बोललं जात आहे. सत्याचाच विजय होतो, असत्याचा नाही. सत्य हेच ब्रह्मरूप आहे, सत्य हाच धर्म आहे. प्राण जाय पर वचन न जाय हा संदेश राम मंदिरावरील हा धर्मध्वज देईल. आपल्याला असा समाज निर्माण करायचा आहे ज्या ठिकाणी गरिबी नसेल, कोणी दुःखी किंवा लाचार नसेल, तिकडे कोणताही भेदभाव किंवा समस्या नसतील. हा धर्मध्वज या प्रेरणेचे प्रतीक असेल, अशी प्रतिक्रिया पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अयोध्येतील राम मंदिरावरील ध्वजारोहणानंतर दिली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बीडमध्ये केलेल्या एका वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. निवडणुकीआधी एबी फॉर्म मागण्यावरून त्यांनी टीका केली आहे. पक्ष काय तुमच्या काकाचा झालाय का असा टोला अजित पवारांनी योगेश क्षीरसागर यांना लगावलाय. या टीकेला आता योगेश क्षीरसागर यांनी पक्ष माझ्या काकाचा नाही, पक्ष तुमच्याच काकाचा आहे, फक्त तो व्यवस्थित चालवा अशा शब्दात उत्तर दिले आहे. मंत्री पंकजा मुंडे यांनी रिटायरमेंट बाबत मोठं विधान केलं आहे. आता रिटायरमेंट घ्यावी इतकं समाधान वाटतं, मात्र अजून खूप कामं करायची असल्याचं त्यांनी म्हटलंय. त्यांच्या या वक्तव्यामुळे पंकजा मुंडे लवकरच रिटायरमेंट घेतील अशी चर्चा राज्याच्या राजकारणात रंगू लागली आहे. धनंजय मुंडे हे गुंडगिरीमधून राजकारण उभं करत होते, असा माणूस अजिबात चांगला नाही. इथून पुढे तरी लोकांनी डोळे उघडले पाहिजे. अजित पवारांनी आता डोळे उघडले पाहिजेत, नाहीतर धनंजय मुंडे यांच्या पापात तुम्ही देखील खाक व्हाल असं विधान मनोज जरांगे पाटील यांनी केलं आहे. अनेक योजनांमध्ये ज्यांनी भ्रष्टाचार केला, पैसे खाल्ले अशा लोकांच्या हाती तुम्ही सत्ता का देता, चांगल्या लोकांना निवडून का देत नाही? अजित पवारांचं हे वक्तव्य सध्या चांगलंच चर्चेत आहे. बीडमध्ये झालेल्या सभेत त्यांनी हे वक्तव्य केलंय.